रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
Pune महापालिकेच्या अंतिम प्रभाग रचनेला राज्य निवडणूक आयोगाने मान्यता दिली असून ही प्रभाग रचना सोमवारपर्यंत जाहीर होणार आहे. हरकती सूचनांवर सुनावणी घेतली असली तरी प्रारूप प्रभाग रचनेतील हे बदल राजकीय सोय बघून होणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे अंतिम झालेल्या प्रभाग रचनेत महायुतीमधील कोणत्या पक्षाने कुरघोडी केली हे यातून स्पष्ट होणार आहे. महापालिकेची आगामी निवडणुकीसाठी दोन हजार अकरा या वर्षाची लोकसंख्या गृहीत धरून प्रभाग रचना करावी अशा सूचना राज्य निवडणूक आयोगाने दिल्या होत्या. त्यानुसार महापालिकेने चौतीस लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे एकोणसाठ लोकसंख्या लक्षात घेत प्रभाग रचना केली आहे. यामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या चार लाख अडुसष्ट हजार तर अनुसूचित जमातीची लोकसंख्या चाळीस हजार आहे. या लोकसंख्येच्या आधारे एकशे पासष्ट नगरसेवकांची निवड करण्यात येणार असून यासाठी चार सदस्यांचे चाळीस आणि पाच सदस्यांना एक असे मिळून एक्केचाळीस प्रभाग निश्चित करण्यात आले आहेत. यावर पाच हजार नऊशे बावीस हरकती नोंदवण्यात आल्या होत्या. बालगंधर्व रंगमंदिर येथे झालेल्या सुनावणीमध्ये सुमारे आठशे नागरिकच उपस्थित राहिले होते. यामध्ये प्रामुख्याने अनुसूचित जाती जमातीचे आरक्षित प्रभाग बदलणे, प्रभागाची नावे बदलावीत अशा हरकतींचा समावेश होता. राज्य शासनाने नियुक्त केलेल्या प्राधिकृत अधिकाऱ्यांनी हरकती सुनावणीचा अंतिम अहवाल राज्य सरकारला सादर केला. त्यानंतर शासनानं हा अहवाल राज्य निवडणूक आयोगाला सादर केला. अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यासाठी सहा ऑक्टोबरपर्यंतची मुदत निवडणूक आयोगाला देण्यात आली आहे. त्यामुळे आयोगाने आज शुक्रवारी पुणे महापालिकेच्या अंतिम प्रभाग रचनेला मंजुरी दिली आहे. शनिवारी आणि रविवारी शासकीय सुट्टी असल्यानं या दिवशी प्रभाग रचना जाहीर होण्याची शक्यता कमी नाही. प्रभाग रचनेचे गॅझेट नकाशे हे सोमवारी जाहीर होतील असे अधिकाऱ्यांकडून सांगितले जात आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.